हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. बसली बायडा त्या.
मी रोज बसत बाडात येऊन.
ते काय इथं बसली या, चाललाय माझा स्वयंपाक भावा बहिणींना चपात्या करायच्या ते.
हा.
हे काय?
Tata tata.
Bye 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 bye. ते काय लय गार सुटलंय आमच्याकडं सकाळचं तर. कस काय भुंग वार.
तुझं उठलीच नाही आज लवकर.
कोण? मी उठली होती.
मग?
पाटच उठली होती, विचार की पोरींला. गाणी लावली मी महादेवाची गाणी लावली होती तेव्हा आवाज येत होता का तुला? पाट
काय बाय, मग आपल्याला नादच मी.
लावली होती पाट, गाणी गाणी ऐकत होती. गाणी ऐकली महादेवाची, परत झोपली गार लागतंय म्हणून.
तिकडून तेल आणते.
हा.
हे पिलीच लगीन करशील नाही लवकर?
हा.
लगीन करशील नाही?
करायचं की काय, पुढच्या वर्षी करून टाकायचं, 10वी झाली की. तुला द्यायचं ना आजच चिर.
मीच आईवर आणि तुम्हाला दोघा नवरा बायकोला मस्त.
हा ना.
म्हणले पाहिजे की धनगरची बाई पण काय आईवर आणला.
बघा, आयर घेऊन यायची.
आणि ना आईवर काय लागतं आईवर तरी.
करायचं ना लगीन पियाचं.
कर ना.
म्हणजे अजून काय म्हणतात, ऐक तर खरं, आता लेकर संभळ संभळ हवस फिटली, परत जावाय संभळ संभळ हवस फिटल होय.
मला नको बाई तुझं चिर नको मला तुझं काय नको. मग काय तर.
हा.
हम्म.
हाडाहाडी जावाय रुसत्यात फुगत्यात.
ले तिचं लय अवघड.
हा? फुगला की मी तर म्हणेन घर तुझं ही गाठ रस्ता धर. फुगला ना जावाय की त्याला म्हणाय डायरेक्ट म्हणेन की तुझा रस्ता धर.
लेकीची जाते ना आई बापाच्या कब्जात, आई बापाच्या निघाली नवऱ्याच्या कब्जात, नवऱ्याच्या निघाली लेकरा बाळाच्या कब्जात, लेकरा बाळाच्या कब्जात निघाले शेवटला जावायच्या कब्जात. काय अवघड आहे.
स्टँड का नाही आणलं ग पिऊ? ते स्टँड घे इकडं. बघा किती जणांच्या कब्जात. कब्ज कब्ज तिचा ना आपलं दुसरं स्टँड.
पटकन बुखार आले सांग पूर्ण आता. काल काय केलं?
बापाची वाट. वांग्याचं कालवण केलं ना पिया? वांग्याचं कालवण पियाने केलं तिकडे गॅसवर. चपात्या करते मी इथं. हे काय पीठ मळलंय. बापाची वाट बघते याल, नाही तर जेवते याल, भुक्यातली अशी लेकरं बी.
हा.
लय जीवन बेकार आहे ना.
लय हम्म.
जीवन ही संघर्ष करायलाच येतं ग बायडा त्या.
लय
प्रत्येकाचं तीच तर आहे.
सारी तिथं आहे.
हा.
हम्म.
घरोघरी मातीच्या चुली.
आणि सांगत नाही तीच बरी.
सांगत नाही तीच बर.
हे कसा करतो काय, रात्री मी 1-1.5 वाजेपर्यंत जागी होती.
हं.
होती म्हण.
मग कुत्री काय बघत होती?
कुत्री नव्हती एवढी भुकत, पण काय तुला सांगू, रात्री बायडा आत्या सांगते नंतर तुला काय झाली माझी अवस्था. हे काय आता चपात्या करते भावा बहिणीनं.
पिढी काय नाही जाळी ध्यान रात्री अगं जाळीच नाही साठी बघ. जरी गेली तर सरी चित्र बाहेर निघाली.
मस्त पैकी अशा चुलीवर चपाती खात न खात जा की.
नाही गं, नाही नाही
अ? का जमत नाही तर किती गोड लागते ते चपाती.
नाही. नाही, मी खातच नाही, मला पोट दुखत आहे ना. मला डॉक्टर, बडे डॉक्टर मरून गेला, पण त्याने कवा सांगितलं मला पोट दुखत होतं.
हा.
म्हणलं गव्हाचं अन्न खाली तुझं पोट दुखणार आणि ते खाल्लं की तसं होतंय.
हा.
मी कोणाच्या लग्नातच जाते का जाऊन, तुला दिसते का पुढे गेली?
खायाची चपाती जीवाला बायडा त्या.
नाही, मी नाही खात बाबा.
चपाती खायाची तुला सांगती, जी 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 काय खाऊ वाटल ते खायाचं.
मला मग असं करण्याचा राजू आज म्हणतो तुला दोन चार पायला गहू घेऊन जा, खाय चपात्या नाही खात तर खाऊन बघ, मिलचं मरणार मिलचं, पण म्हणलं ने जा.
हा.
म्हणलं हा.
जे आपल्याला काय खाऊ वाटेल ते खायाचं.
म्हणलं यंदा तरी मला फसू नको, नसती फसवलं म्हणलं.
एक नवऱ्याचा फोन येतोय गे, थांब. नवरदेवाचा फोन आलाय, थांबा.
म्हणते बारा ते तू आण हे करून एकाच आण.
एकातच खायचं.
काळीन जातो मी एका आळीन जाते.
हा?
संजू एका आळीन पळतो, मी एका आळीन पळते.
मग उन्हाळ्यात पाण्याची तुला माहित आहे काय तारांबळ
यंदा नाही पाण्याची बही लागायचं.
ना?
यंदा नाही पाणी कमी पडायचं.
पडत दर वर्षाला म्हण.
नाही, आता पिलिंग बरा व्हायचा, पिलिंग सिमेंट कॉन्क्रीटचा.
मग सिमेंट व्हावचा होऊन दे, नाही तर काँक्रीटचा होऊन दे. झाल्या चपात्या आता, पोरी जेवत्याल. जेवायचं आता. वांग्याचं कालवण मस्त पैकी बेत बनवलाय. पोरींला म्हणलं या इकडं जेवायला. चुलीपाशी गरम वाटतं ना जरा स्वयंपाक करायला.
थंडीच्या दिवसात.
शिवणी घसा दुखतोय शिवणीचा.
घसा?
रडत होती.
घशाची गोळी आणायला लावू म्हणा.
आता ही आता गावात असेल का?
हा, तिथं नाही गावात. काय बी खाताय दुकानाचं, घस दुखत्याल नाही तर काय होत्याल, मला माहितीच होतं ना. हे काय अशा काय बी दुकानात ना घेऊन खायचं, मग घस दुखत्याल नाही तर काय राहतेल वय? हा, एक ना एक अग दुष्काळात 13वा महिना करताव.
तुला आणलंय काल.
त्या पुरीला बोल, उठव की जेवायला.
उठवलं. शिवणी म्हणते मला तिकडं.
इकडे ये म्हणाव जेवाय. टोमॅटो टाक चपातीचा. मगाशीच आम्ही बाजारावरून आली तवा आला होता टोम्या, त्याला लागली होती भूक. शिवना, इकडे ये जेवाय बाय. मस्त असं कालवण केलं या, वांग बटाट पिऊन. मी पण जेवते आता भावा बहिणीनं, भूक लागली तर सगळ्यांनी जेवायला या. मस्तपैकी जेवणाचा बेत आहे. शेकत शेकत चुलीपशीच खाते. दुकानाचं काय बी घेऊन खातीच, मग कसं दुखत्याल नाही तर काय होत्याल? हा मग
काय?
हा
मी पैसेच नव्हते घेतले त्याच्याकडून.
उद्या आणायला लावू पप्पाला गोळी, राहून दे.
काय मस्त पैकी असा बेत बनवलाय.
मामानं मावशीनं या जेवायला.
वांग्याचं कालवण.
काय खा.
थोडं जेवणार आहे.
ती दुसरी पोरगी
खा थोडं. तिला उठवलेलं, ती येईनच.
आपे, ए आपा, आपे.
अय आप्या, उठा इकडे.
बस करू का चपात्या?
ही रोटी खा.
रोट्या केल्या ते मी खाली तेलाचे आहे तिला ते.
बस कर. खा.
पोटभर खा. ए आपे,
हे खायचं का हे?
आपे, अहो सुद्धा दे ना पोरगी.
गरम पाणी प्यायल्यावर घसा हे होत असेल.
हा, गरम पाणी पी, गरम पाणी. हा पिली.
ते आले.
हम्म.
उद्याच्या आणू 100 गोळ्या. आता गावात दुकानं बंद झाल्या.
एक गोळी घेतली आली.
उद्या आणू कशाची गोळी? तुला आणलेली होती ना कशाची गोळी?
दोनच आणलेले ना.
संपल्यावर. अयो, अरे देवा, खा पोटभर खा, खाऊन द्या आणू गोळी. <coughs> चला भाऊ बहिणीनं जेवाय चाललंय. पोरगी एक पोरगी तर काय झोपली. जेवण
सगळ्यांनी या जेवायला.
हा गरम गरम चपाती. शिवण्याची काय झालंय जरा घसा तडतड करायला लागला थंडीनी. थंड आता ती दुकानाचं बी काय बी खाते ती लेकर ऐकत नाही ते.
मी खाल्लंच नाही अगं मम्मी.
पण ती म्हणती नाही खाल्लं म्हणजे मग ह्याने दुखत असल. काय म्हणतात थंडी गारट्याने.
तर चला मग, मस्तपैकी असा कालवणाचा आपलं ह्याच बेत आहे जेवणाचा. तर चला जेवायला घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.